नमस्कार. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा किंवा साधना म्हणजे नक्की काय?
हो, खरंय.
हा प्रश्न अ, अनेकदा पडतो आपल्याला.
हो, खरंय.
म्हणजे मंदिरात जाणं, नामस्मरण करणं हे सगळं तर आहेच, पण या पलीकडे काही आहे का? काही खोल अर्थ?
नक्कीच.
आज आपण जरा याच विषयावर बोलणार आहोत. जरा सखोल विचार करूया.
हो.
आपल्याला या चर्चेसाठी आधार मिळाला आहे एका महत्त्वाच्या लेखनातून.
Vidyavachaspati.
Vidyanand यांचं लेखन आहे ते.
अच्छा.
आणि त्यात स्वामी सेवेचं सार म्हणजे अगदी गाभा उलगडून दाखवलाय असं वाटतं.
ओके.
तर आजचा आपला उद्देश काय, तर या लेखनाच्या मदतीने ही जी स्वामी सेवेची संकल्पना आहे ना, तिला जरा जास्त व्यापक आणि सूक्ष्म पातळीवर समजून घेणं.
बरोबर.
ही केवळ एक धार्मिक क्रिया नाहीये, ती जीवनाला कशी दिशा देते, कशी घडवते, ही प्रक्रिया पाहूया.
चला तर मग.
सुरुवात करूया का?
हो, नक्कीच.
तर सुरुवातीलाच लेखनातला एक महत्त्वाचा मुद्दा तो असा की स्वामी सेवा म्हणजे केवळ ती ठरलेली पूजा अर्चा किंवा नुसता नामजप नाही.
नाही, अजिबात नाही.
हा विषय त्याहून खूप मोठा आहे, व्यापक आहे.
अगदी. स्वामींच्या नावाचा आधार घेऊन आपलं मन, बुद्धी, आपली कृती यांचं शुद्धीकरण करणं हा साधनेचा खरा गाभा आहे, असं हे लेखन सांगतं.
अगदी बरोबर.
आणि या शुद्धीकरणाच्या प्रक्रियेत म्हणजे बघा, सगळ्यात पहिली आणि अत्यंत महत्वाची अट कोणती असेल?
कोणती?
तर अहम सोडण्याची तयारी. तो मीपणा.
आहा, म्हणजे अहंकार.
हो, आपलं अस्तित्व, आपलं कर्तृत्व, आपले विचार हे सगळं जेव्हा फक्त मी, माझं या भोवती फिरताना, तेव्हा साधनेला जागाच उरत नाही असं म्हटलंय.
अच्छा.
आपले दोष, आपल्या चुका, मनातल्या वाईट इच्छा, राग, लोभ, मत्सर, एवढंच काय तर रोजच्या जगण्यातले ताणतणावसुद्धा.
हो.
हे सगळं स्वामींच्या चरणी अर्पण करण्याची एक मानसिक तयारी लागते. हीच साधनेची पहिली पायरी आहे असं ते सांगतात.
म्हणजे स्वतःला कमी लेखणं वगैरे असं नाही म्हणायचं तुम्हाला?
नाही नाही, अजिबात नाही.
तर आपल्यातला जो नकारात्मक भाग आहे, जो आपल्याला मागे खेचतो, तो ओळखून स्वामींसमोर ठेवणं आणि त्यातून मोकळं व्हायचा प्रयत्न करणं.
अगदी. ही कल्पनाच खूप वेगळी आहे.
पण ही तयारी इतकी महत्वाची का मानली जातीये? या लेखनात काय कारण दिलंय?
कारण ही तयारीच आहे ना, ती खऱ्या बदलाची सुरुवात आहे. म्हणजे कसं, जेव्हा आपण स्वतःला असं रिक्त करतो, आपल्या मर्यादा, आपले दोष हे सगळं स्वीकारून ते अर्पण करतो, तेव्हा स्वामींचं मार्गदर्शन, त्यांचं ज्ञान, त्यांची कृपा आपल्या अंतःकरणात प्रवेश करू शकते.
हम्म.
ती जागा मोकळी लागते त्यासाठी.
अच्छा, म्हणजे आज जागाच नसेल तर नवीन काही येणार कसं?
बरोबर. ती जागा मोकळी झाल्याशिवाय नवीन सकारात्मक ऊर्जा कशी येणार?
म्हणूनच ही शरणागतीची, तो अहम बाजूला ठेवण्याची तयारी बदलासाठी अनिवार्य आहे असं दिसतं.
ठीक आहे, मग अहम बाजूला सारून जागा निर्माण केली तर मग ती जागा सकारात्मकतेने भरायची कशी? त्यासाठी कोणता मार्ग सांगितला आहे लेखनात?
त्यासाठी लेखनात स्वामी महाराजांनी सांगितलेल्या एका अत्यंत सोप्या पण तितक्याच प्रभावी मार्गावर भर दिलाय.
तो कोणता?
नामस्मरण.
नामस्मरण.
हो, कोणतीही क्लिष्ट तपश्चर्या नाही, अवघड साधना नाही, फक्त स्वामी समर्थ स्वामी समर्थ हे दोन शब्द.
खरंच की, हे तर खूपच सोपं वाटते ऐकायला.
हो, आणि या नामस्मरणाच्या साधेपणातच मोठी शक्ती दडलेली आहे असं ते प्रतिपादन करतात.
पण या साध्या नामस्मरणाचे नेमके परिणाम काय होतात?
हम्म.
म्हणजे काय बदल घडतो आतमध्ये, त्यावर काही सांगितले का?
हो हो नक्कीच. या नामस्मरणाचा मुख्य परिणाम म्हणजे आपलं मन, जे सतत भटकत असतं.
हो, ते तर आहेच, भूतकाळ नाही तर भविष्यकाळ.
बरोबर, ते मन स्वामींच्या आठवणीत स्थिर व्हायला लागतं. नामस्मरण त्याला वर्तमानात आणतं, स्वामींच्या स्मरणात आणून एका जागी स्थिर करतं.
म्हणजे मनाला एक अँकर मिळतो, एक आधार मिळतो.
अगदी. याला आपण मनाचं एक आधारस्तंभ म्हणू शकतो. आणि यामुळे काय होतं की नकारात्मक विचारांवर हळूहळू ताबा मिळवता येतो. मनाला एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समाधान मिळायला सुरुवात होते.
आणि याची सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे हे कधीही कुठेही करता येतं, नाही का?
बरोबर.
प्रवास करताना, काम करताना, अगदी शांत बसलेला असताना सुद्धा. म्हणजे साधनेसाठी वेगळा वेळ किंवा जागाच काढायला हवी असं काही बंधन नाही.
अजिबात नाही. नामस्मरण हे आपल्या सतत धावणाऱ्या मनाला शांत करण्याचा, त्याला स्वामींच्या ऊर्जेशी जोडण्याचा एक अगदी सहज उपलब्ध असलेला मार्ग आहे. आणि ही जोडणीच साधनेचा महत्वाचा भाग आहे असं हे लेखन सुचवतंय.
आता पूजेबद्दल बोलूया थोडं. अनेकांना वाटतं की मोठी पूजा केली पाहिजे, अभिषेक, होम हवन हेच महत्वाचं.
हो, तसा एक समज असतो.
पण प्रत्येकाला हे जमतं असं नाही, शक्य नसतं वेळेमुळे किंवा इतर कारणांनी. मग खरी पूजा म्हणजे काय, याबद्दल लेखनात काय म्हटलंय?
यातला विचार मला खूप आवडला. खूप व्यावहारिक आणि खरं तर दिलासा देणार आहे.
कसा?
खरी पूजा ही वस्तूंवर किंवा कर्मकांडांवर अवलंबून नाहीये, तर ती तुमच्या भावावर अवलंबून आहे. अगदी दोन मिनिटं शांत बसणं, घरातल्या देव्हाऱ्यासमोर किंवा स्वामींच्या फोटोसमोर एक दिवा लावणं, त्या प्रतिमेकडे किंवा मूर्तीकडे प्रेमानं, कृतज्ञतेनं बघणं आणि आपल्या अंतःकरणात शांतपणे प्रार्थना करणं, ही सुद्धा एक अत्यंत प्रभावी पूजा मानली जाते असं म्हणतात.
हम्म हम्म म्हणजे पूजेचा उद्देश हा बाहेरच्या गोष्टींपेक्षा आतल्या शुद्धतेशी जास्त जोडलेला आहे.
अगदी अगदी. ही पूजा बाहेरशी नाहीये, ती आतली आहे. ती मनाची शुद्धता करते.
ज्याला लिखाणात छान शब्द वापरलाय, मनाची स्वच्छता.
मनाची स्वच्छता.
हो, आपण रोज घराची, शरीराची स्वच्छता करतो, पण मनाचं काय?
हं.
ही आंतरिक पूजा तीच करते. आपलं अंतःकरण शुद्ध असेल, प्रेमळ असेल, तर ती दोन मिनिटांची शांततासुद्धा मोठ्या यज्ञाएवढीच प्रभावी ठरू शकते.
वाह.
साधनेसाठी साधनांची नाही, तर साधेपणाची आणि शुद्ध भावाची गरज आहे, हा यामागचा विचार आहे.
हे खरंच खूप आश्वासक वाटतं ऐकायला, कारण यामुळे साधना खऱ्या अर्थाने सर्वांसाठी शक्य होते.
बरोबर.
आता आणखी एका महत्त्वाच्या पैलूकडे वळूया, ज्याचा उल्लेख आहे लेखनात, दैनंदिन जीवनातली निष्ठा हीच खरी सेवा.
हो, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे.
म्हणजे स्वामी सेवा म्हणजे फक्त देवघरात किंवा मंदिरात करायची गोष्ट नाही, तर आपलं रोजचं जगणंच सेवा होऊ शकतं. हे कसं काय?
याचं कारण असं की स्वामींनी कधीच फक्त कर्मकांडाला महत्त्व दिलं नाहीये. त्यांनी नेहमी आचरणाला, म्हणजे आपण कसं वागतो, कसं जगतो, याला महत्त्व दिलं.
अच्छा.
त्यामुळे लेखनानुसार प्रामाणिकपणे आपलं काम करणं, कुटुंबाप्रती आपली जी कर्तव्य आहेत ती नीट पार पाडणं, कुणाला न फसवणं, बोलण्यात आणि वागण्यात सत्य आणि संयम ठेवणं, दुसऱ्यांच्या दुःखाबद्दल सहानुभूती बाळगणं म्हणजे करुणा, अहंकार न बाळगता नम्र राहणं.
हम्म. बापरे, बऱ्याच गोष्टी आहेत.
हो, या सगळ्या गोष्टी स्वामींना अपेक्षित असलेल्या आचरणाचा भाग आहेत, म्हणूनच त्या सेवा मानल्या जातात.
याचा अर्थ असा झाला की अध्यात्म आणि आपलं रोजचं व्यावहारिक जीवन हे काही वेगळं नाहीये.
नाही.
ते एकमेकांशी जोडलेलं आहे. आपलं कर्मच आपली पूजा बनू शकतं, जर ते योग्य भावनेने आणि निष्ठेने केलं असेल तर.
अगदी. हा विचार खरंच क्रांतिकारी आहे. देव देव्हाऱ्यात आणि आपण व्यवहारात वेगळे असं नाहीये.
बरोबर.
निष्ठापूर्वक केलेलं प्रत्येक चांगलं काम, प्रत्येक जबाबदारी ही स्वामी सेवाच आहे. यातून अध्यात्म हे जगण्याचाच एक भाग बनतं, वेगळं कर्मकांड नाही राहत.
याला जोडून स्वामींचे काही मुख्य संदेश आहेत. त्यांचा उल्लेख येतो लेखनात.
हो, ते महत्वाचे संदेश.
काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
हो.
धीर धर, प्रयत्न कर, देव तुझ्या सोबत आहे.
अगदी.
आणि कष्ट कर, प्रामाणिक राहा, तुला योग्य फळ मिळेल. हे संदेश फक्त ऐकायला किंवा वाचायला छान वाटतात, पण त्यांचं सेवेशी काय नातं आहे?
त्यांचं सेवेशी खूप जवळचं नातं आहे, कारण हे केवळ उपदेश नाहीयेत बरं का, ते जगण्याचे आधारस्तंभ आहेत.
अच्छा.
या उपदेशांना आपल्या विचारात आणि कृतीत उतरवणं म्हणजेच खरं स्वामी भजन किंवा खरी सेवा आहे, असं लेखनाचं म्हणणं आहे.
उदाहरणार्थ?
समजा आपण अडचणीत आहोत, तेव्हा काळजी करू नकोस, मी आहे पाठीशी, हे वाक्य फक्त मानसिक आधार देत नाही, तर ते आपल्यात एक अतूट श्रद्धा जागृत ठेवतं.
हो, खरंय.
धीर धर, प्रयत्न कर, हे आपल्याला निष्क्रिय न बसता संकटातही सकारात्मक राहून प्रयत्न करत राहायला शिकवतं.
प्रयत्न सोडायचे नाहीत.
बरोबर. आणि कष्ट कर, प्रामाणिक राहा, हे आपल्याला नैतिक मार्गावर चालण्याची प्रेरणा देतं, फळाची अपेक्षा न करता.
म्हणजे स्वामींचे हे शब्द जगण्याचा प्रयत्न करणं हीच एक प्रकारे स्वामींच्या विचारांशी एकरूप होण्याची प्रक्रिया झाली आणि तीच सेवा झाली.
अगदी बरोबर. हे उपदेश आपल्याला रोजच्या जगण्यात मार्गदर्शन करतात, संकटांमध्ये धीर देतात आणि योग्य मार्गावर चालण्याची शक्ती देतात. त्यांचं पालन करणं हीच खरी भक्ती आणि सेवा.
आता आणखी एक सुंदर विचार लेखनात मांडलाय, तो म्हणजे इतरांची सेवा करणं ही सुद्धा स्वामी सेवाच आहे.
हो, हा पण खूप छान विचार आहे.
म्हणजे आपण ज्यांच्या आयुष्यात थोडा आनंद आणतो, ज्यांना मदत करतो, त्यांच्या माध्यमातूनही आपण स्वामींचीच सेवा करत असतो.
अगदी.
जसं की गरजू व्यक्तीला मदत करणं, आजारी माणसाला आधार देणं, वडीलधाऱ्यांचा आदर करणं, एवढंच काय तर पर्यावरणाचं रक्षण करणं किंवा कुणाच्याही भावना न दुखावणं, ह्या सगळ्याला सेवेचं स्वरूप कसं प्राप्त होतं?
यामागचं तत्वज्ञान खूप खोल आणि व्यापक आहे. ते असं आहे की जेव्हा आपण खऱ्या अर्थाने हे ओळखतो की जो ईश्वरी अंश आपल्यात आहे तोच समोरच्या प्रत्येक जीवात आहे, मग तो माणूस असो, प्राणी असो किंवा निसर्ग असो, आणि त्या भावनेतून आपण वागतो तेव्हा ती सेवा आपोआप स्वामींपर्यंत पोहोचते.
हं. कारण स्वामी फक्त मूर्तीत नाहीत.
बरोबर. ते सर्वत्र आहेत, कणाकणात आहेत. म्हणून इतरांची निस्वार्थ सेवा हीच स्वामींची सेवा ठरते.
म्हणजे नरसेवा हीच नारायण सेवा किंवा जीवसेवा हीच शिवसेवा, याच आपल्या जुन्या उक्तींचा हा प्रतिध्वनी आहे असं म्हणायला हरकत नाही.
अगदी तसंच. सेवा फक्त स्वामींच्या प्रतिमेपुरती मर्यादित न राहता ती सजीव सृष्टीतल्या प्रत्येकापर्यंत पोहोचते.
यामुळे सेवेचं स्वरूप किती व्यापक आणि जोडणारं होतं हे लक्षात येत आहे.
हो ना, आपण समाजाशी, निसर्गाशी आणि आपल्या सभोवतालच्या प्रत्येकाशी एका वेगळ्या नात्याने जोडले जातो, सेवेच्या नात्याने.
आता स्वामी साधनेत दोन गोष्टींवर लेखनात वारंवार भर दिला आहे, श्रद्धा म्हणजे पूर्ण विश्वास आणि सबुरी म्हणजे संयम.
हो. यांचं महत्त्व काय सांगितलं आहे?
या दोन गोष्टींशिवाय साधनेचा पायाच पक्का होऊ शकत नाही असं दिसतंय.
स्वामींवर पूर्णपणे, म्हणजे कोणताही किंतु परंतु मनात न ठेवता, हो, कोणताही स्वार्थ किंवा शंका न बाळगता दृढ विश्वास ठेवणं म्हणजे श्रद्धा.
शंका न घेता.
असा विश्वास असेल ना तर अगदी छोटासा नामजप सुद्धा डोंगरा एवढी शक्ती देऊ शकतो असं म्हटलंय.
बापरे.
पण त्याचबरोबर संयम म्हणजे सबुरी तितकीच महत्वाची आहे.
सबुरी का महत्वाची? अनेकदा असं होतं की आपण काहीतरी मागतो किंवा अपेक्षा करतो आणि ते लगेच मिळालं नाही की आपली श्रद्धा डळमळायला लागते.
बरोबर, इथेच सबुरी कामी येते. साधनेच्या मार्गावर फळाची अपेक्षा न करता केवळ विश्वासाने संयमाने चालत राहणं आवश्यक आहे.
हम्म.
कधीकधी गोष्टी आपल्या मनासारख्या लगेच घडत नाहीत, पण स्वामी योग्य वेळी योग्य ते देतात यावर विश्वास ठेवून धीर धरणं म्हणजे सबुरी.
अच्छा.
श्रद्धा आपल्याला शक्ती देते तर सबुरी आपल्याला त्या मार्गावर टिकून राहायला मदत करते. या दोन्हीशिवाय साधना अपूर्ण आहे.
म्हणजे श्रद्धा आणि सबुरी ह्या जणू साधनेच्या रथाची दोन चाकं आहेत.
दोन्ही एकत्रच चालली पाहिजेत.
अगदी तसंच म्हणता येईल. परफेक्ट उदाहरण आहे हे.
तर मग ह्या सगळ्याचा अंतिम उद्देश काय? स्वामी सेवा केल्याने मिळतं काय? पैसा, प्रसिद्धी, यश? लेखनात या फळाबद्दल काय म्हटलंय?
लेखनातला एक महत्वाचा मुद्दा हा आहे की साधनेचा खरं फळ बाहेरच्या भौतिक गोष्टीत नाहीये.
मग कशात आहे?
ते आपल्या आत होणाऱ्या बदलांमध्ये आहे. सेवा आणि साधनेमुळे जे मिळतं ते म्हणजे मनाची शांती, भीती कमी होणं, आत्मविश्वास वाढणं, विचारांमध्ये स्पष्टता आणि शुद्धता येणं, जीवनातल्या संकटांना सामोरं जाण्याची आंतरिक शक्ती मिळणं आणि एकूणच जीवनात एक प्रकारचं समाधान आणि आनंद वाढणं.
शांती. याच बदलांना कृपा असं म्हटलं जातं का?
हो, अगदी. याच आंतरिक बदलांना कृपा असं म्हटलं आहे लेखनात. कृपा म्हणजे केवळ काहीतरी अद्भुत किंवा चमत्कारी घडणं इतकंच मर्यादित नाहीये.
अच्छा.
तर आपल्या मानसिक आणि भावनिक स्थितीत होणारा सकारात्मक बदल हीच खरी कृपा आहे. संकटं तर प्रत्येकाच्या आयुष्यात येतातच.
हो, ते तर येणारच.
पण साधनेमुळे त्या संकटांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदलतो. त्यांना सामोरं जाण्याची हिंमत येते, मन स्थिर राहतं.
हे बाहेरून मिळणाऱ्या यशापेक्षा किंवा प्राप्तीपेक्षा खूप मोठं आहे, नाही का?
निश्चितच. आपल्या आतून येणारं समाधान आणि शांती हेच साधनेचं अंतिम ध्येय आणि खरं फळ आहे, असं हे लेखन सांगतं.
म्हणजे खरी संपत्ती आतून गवसते. मनःशांती, समाधान, निर्भयता, आंतरिक शक्ती हेच सेवेचं खरं फळ.
हो, हीच खरी आध्यात्मिक समृद्धी आहे.
तर आजच्या आपल्या या चर्चेतून विद्यानंद यांच्या लेखनाच्या आधारावर आपण पाहिलं की श्री स्वामी समर्थ सेवा म्हणजे केवळ काही बाह्यक्रिया किंवा कर्मकांड नव्हे, तर ते आपल्या मनाचं, आपल्या वृत्तीचं, आपल्या संपूर्ण अस्तित्वाचं एक प्रकारे रूपांतरण आहे.
नाहीच. अगदी.
निष्ठा, शुद्ध भाव, सातत्यपूर्ण नामस्मरण, प्रामाणिक आणि नैतिक आचरण, इतरांप्रती सहानुभूती आणि सेवा, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अटूट श्रद्धा व सबुरी हे स्वामींच्या अध्यात्माचे आणि सेवेचे आधारस्तंभ आहेत.
आणि या सगळ्याचा सार एकाच अंतिम भावनेत सामावलेला आहे. स्वामींच्या चरणी मी केवळ तुझा आहे या भावनेने. आपला अहंकार, आपले हेवे दावे, आपल्या अपेक्षा या सगळ्या पलीकडे जाऊन पूर्णपणे शरण जाणं.
हम्म, समर्पण भाव.
हो, आपलं सगळं काही सुख, दुःख, यश, अपयश त्यांच्या इच्छेवर सोपवून त्यांच्या मार्गदर्शनानुसार जीवन जगण्याचा प्रयत्न करणं हीच खरी साधना आणि खरी सेवा.
जाता जाता एक विचार मनात येतोय. जर आपलं रोजचं वागणं, आपली कर्तव्यनिष्ठा, आपला इतरांशी असलेला व्यवहार आणि आपली आंतरिक स्थिती हीच खरी सेवा असेल, तर आजपासून आपण आपल्या दैनंदिन जीवनातला एखादा छोटासा पैलू निवडू शकतो का?
हो, नक्कीच.
जसं की थोडी अधिक सबुरी धरणं किंवा कामाच्या ठिकाणी अधिक प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करणं किंवा अगदी नकळतपणे का होईना पण जाणीवपूर्वक इतरांना मदत करण्याचा एखादा छोटासा प्रसंग.
हम्म.
याला स्वामी सेवा म्हणून पाहू शकतो का आपण?
का नाही?
आणि तसं पाहिलं तर आपल्या रोजच्या जगण्याला एक वेगळा, अधिक खोल अर्थ मिळेल का?
नक्कीच मिळेल.
यावर विचार करायला नक्कीच वाव आहे असं मला वाटतं.
अगदी, खूप छान विचार आहे हा.